पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जनसेवा सोशल फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या प्रसंगी अभिवादन करायला भीमसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. संघटित व्हा, संघर्ष करा हा विचार देणारे दलितांचे कैवारी, भारतीय लोकशाहीचा पाया रचणारे, अस्पृश्यतेच्या जोखडातून समाजाला मुक्त करणारे निष्णांत कायदेपंडित, अर्थतज्ञ आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 126वी जयंती पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर आंबेडकर चौक येथे जनसेवा सोशल फाउंडेशन या सामाजिक संस्थेनं साजरी केली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यात आली. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच भीमसैनिकांची या ठिकाणी मोठी गर्दी होती. आंबेडकर चौकातील सर्व परिसर हा निळ्या सागराने भरून गेला होता. यावेळी बाबासाहेबांच्या पुतळ्याला आणि स्मारकाला संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलंय. या प्रसंगी जनसेवा फाउंडेशनच्या वतीने व्यसनमुक्त जीवन, शिक्षित जीवन, वचनबद्ध जीवन, तत्वनिष्ठा जीवन, परखड व्यक्त जीवन या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जीवनशैली अंगी रुजवत समाजातील दीनदुबळ्या बांधवांची सेवा करणं आणि इतर सामाजिक पाया रचण्याची शपथ पिंपरी चिंचवड शहर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे घेण्यात आली आहे. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती जनसेवा सोशल फाउंडेशनचे संस्थापक मनोज वंजारी, शिवक्रांती समाजसेवा संस्थेचे संस्थापक अमित शिंदे, सोनाली पिंगळे, सौ कल्पना कांबळे, शालिनी सोनकांबळे, विशाल सोनकांबळे, दिनेश शर्मा आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्ताने आज जनसेवा सोशल फाउंडेशन, शिवक्रांती समाजसेवा संस्था यांच्या वतीने आज व्यसनमुक्त जीवन या विषयावर आज सामाजिक उपक्रम घेण्यात येणार आहे. आमचे आदरणीय मित्र अमित, सोनालीताई, कल्पनाताई, शालिनी मॅडम, राजेंद्र सर, त्याच्यानंतर
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.